Sharad Pawar यांनी दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला त्यावरून उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोन्ही पक्षाकडून एकमेकांवर टीकेची झोड उठवली जात आहे. हे सगळं घडत असताना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे 3 खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या एका खासदाराच्या घरी दिल्लीमध्ये जेवणासाठी गेले होते. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एका वेगळ्याच चर्चा सुरू झालेल्या पाहायला मिळाल्या. नेमकं दिल्लीत काय घडलं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्लीमध्ये सर्व खासदारांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार केल्याबद्दल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त करून टीकासुद्धा केली होती. त्यामुळे राजकीय वातावरण गढूळ झालं. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी या दोन्ही पक्षात चांगलीच हमरीतुमरी बघायला मिळाली. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ज्या एकनाथ शिंदेंवर कायम टीका करतात, टीकेचे झोड उडवतात, प्रहार करतात, त्यांच्या पक्षाच्या एका खासदाराने आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या खासदारांनी हजेरी लावल्यामुळे राजकीय वर्तुळाच्या भुवया ह्या उंचवलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. दरम्यान दिल्लीत अधिवेशनाच्या निमित्ताने एकत्र आल्यावर महाराष्ट्रातील सर्व खासदार राजकीय भेदाभेद, राजकीय वाद, पक्षभेद विसरून एकत्र येतात. त्याच प्रकारे ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन बाजूला विभागले गेलेले असताना मात्र मुळात जुने एकमेकांचे मित्र असलेले खासदार हे एकत्र भोजनासाठी आले असावेत असा देखील अंदाज आता वर्तवला जात आहे. पण सकाळी संजय राऊत यांनी टीका करून आगपाखड केली आणि त्याच संध्याकाळी उद्धव ठाकरे यांच्या खासदारांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्याच्या स्नेहभोजनाला जाणं हे कितपत योग्य आहे असा सुद्धा प्रश्न आता विचारला जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.